करताना आम्हाला मिळत असतो. मगाशी मी सांगता सांगता राहिलो, ताई जिद्द शाळेतल्या शिक्षिका आहेत किंवा आपण सगळ्यांना, आपण शासकीय नोकरी करत असताना अनेक वेळेला वरिष्ठांनी सांगितलं शासकीय नियम आहे म्हणून आपण काम करतोच, पण समोर जे काही प्रातिनिधिक चेहरे आहेत यांची गरज लक्षात घेऊन अडचणीच्या वेळेला त्यांच्यासाठी नियमाच्या बाहेर जाऊन ज्या वेळेला आपण मदत करतो त्यावेळेला सेवानिवृत्त झाल्यानंतर घरी ज्यावेळेला आपण असतो त्यावेळेला आपल्याला काय आठवतं, तर एखाद्या गरजू ताईला, मावशीला किंवा विशेष मुलाला किंवा एखाद्या दिव्यांग व्यक्तीला आपण जी मदत करतो तीच आयुष्यात आनंददायी राहते, समाधान देते आणि नोकरीचं सार्थक करते. त्यामुळे माझ्या आजूबाजूला बसलेले सर्व अधिकारी यांना मी विनंती करतो की अशा योजना आपण जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवाव्यात. त्याचं सुख समाधान पंढरीला गेल्यानंतर विठ्ठलाला पाहिल्यानंतर जे समाधान मिळतं, अभंग ऐकल्यानंतर त्या टाळामध्ये मृदंगामध्ये जो विठ्ठल नामाचा जप ऐकायला येतो, एखाद्या मंदिरात गेल्यानंतर हास्य क्लबमध्ये गेल्यानंतर सकाळी कचराई करायला ज्या मोठ्या प्रमाणात हसतात, हास्य क्लबमध्ये आपण गेल्यानंतर किंवा त्याच्यात गेल्यानंतर जो स्वतःला विसरून आपल्याला जो आनंद मिळतो तो आनंद या सेवेत आहे. कदाचित गुंडर साहेब, कदम मॅडम, रेखा मॅडम असे काम केल्यानंतर कुठल्याही पेपरमध्ये छापून नाव येणार नाही, पण सेवानिवृत्तीच्या दिवशी मी काय केलं याचा लेखाजोखा ज्यावेळेला आपण मांडतो त्यावेळेला निश्चितच हे आनंदाचे क्षण आपल्याला आयुष्यभर पुरतील. ते आनंदाचे क्षण आपण वेचावेत, सोबत घ्यावेत आणि हा सुशासन सप्ताहाबरोबरच माणसातली मनातली संवेदना ही शांती आणि आनंदाला घेऊन जाणारी हे उपक्रम आहे. प्रणवबद्दल ज्यावेळेला गुंड साहेब बोलत होते त्यावेळेला त्यांच्या आनंदा सर्वांच्या सहकार्यानं हा सुशासन सप्ताहाबरोबरच आमच्याकडून इतर शासकीय कामं होत असतानाच आपल्यासारख्यांची किंवा आपल्या पद्धतीची सेवा करायला मला मिळावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एकच प्रेमाचा, मोलाचा आणि विनंतीचा सल्ला देतो. गुंडर साहेबांनी सांगितलं की आपण सगळे महाराष्ट्रीयन आहोत, मराठी कुटुंबात राहतो, सासू आणि सासरा असतो, सिनियर सिटीजन आहेत काही.
तुमच्या सगळ्यांचा आशीर्वादच आम्हाला आयुष्यभर आनंद देऊ शकतो. त्यामुळे तुमचा आशीर्वाद हा वारीमध्ये जाण्यासारखा आहे. सरकारी नोकरी वारीसारखी आहे. वारीमध्ये चालत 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 ज्यावेळेला मी पंढरपूरला पोहोचतो त्यावेळेला पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी कधी कळसाचं नाव देऊ नका, कारण तुमची मागणी एखाद्या वेळेला नियमामध्ये बसवताना अधिकारी किंवा कर्मचारी कमी पडला तर तो त्यात सुधारणा करेल, त्याच्या वरिष्ठ त्याला सांगतील. फक्त आपल्या चळवळीतून चांगलं व्हावं, चळवळीतून मन दुभंगू नये, ते दोन्ही बाजून आपण काळजी घेऊ आणि जास्तीत जास्त योजनेचा आपण लाभ घ्यावा, त्यासाठी आम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.